हिंगोली जिल्ह्यातील चार लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम तात्काळ दिली जावी यासाठी खासदार हेमंत पाटील यांनी संसदेच्या लोकसभा सभागृहात प्रश्न उपस्थित करून सभागृहाचे लक्ष वेधून घेतले. यानंतर त्यांनी केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री अर्जुन मुंडा आणि कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाचे सचिव मनोज आहुजा यांची भेट घेऊन शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याचा परतावा मिळावा यासाठी लेखी निवेदन देखील दिले आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात मागील हंगामासाठी एकूण चार लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. दरम्यान अनियमित पावसामुळे जिल्ह्यातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उत्पादनामध्ये मोठी घट झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा होती की विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम मिळण्याची, परंतु विमा कंपनीने नुकसान कमी झाल्याचा दावा करून केंद्र आणि राज्य शासनाकडे अपील केली आहे. जिल्ह्यातील उत्पादकता सर्वसाधारण असल्याचा निर्वाळा पीक विमाने फेटाळून लावला आहे. यामध्ये विमा कंपनी आणि कृषी विभागाच्या हलगर्जीपणामुळे अजूनही शेतकऱ्यांना विमा परतावा मिळाला नसल्याने खासदार हेमंत पाटील यांनी गुरुवारी सदनात हा मुद्दा उचलून धरला. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सभागृहाचे लक्ष वेधले. केंद्र सरकारच्या कृषी विभागाने यामध्ये प्राधान्याने लक्ष घालून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा दिला जावा अशी केंद्रीय कृषी मंत्री आणि सचिव यांच्याकडे मागणी केली आहे. या संदर्भात जिल्ह्यातील चार लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यांवरती लवकरच पीक विमा जमा करण्यात येणार असल्याचं केंद्र सरकारच्या वतीने कळवण्यात आलं आहे.
अध्यक्ष महोदय, मैं महाराष्ट्र के हिंगोली क्षेत्र से आता हूं. इस हिंगोली क्षेत्र में सोयाबीन, कपास और तूर के बड़ी लागत है. किसानों ने लगभग चार लाख इकसठ हजार किसानों ने पीक बीमा के लिए ऑनलाइन नोंदणी की थी. सोयाबीन पीक के लिए तीन लाख इक्कीस हजार, कपास के लिए पैंसठ हजार और तूर पीक के लिए पचहत्तर हजार किसानों ने ऑनलाइन नोंदणी की हुई है. हिंगोली जिले के पीक बीमा के लिए H D F C परगो ये कंपनी ने अग्रिम रकम देने के विषय में एक एक मिनट सर, महत्वपूर्ण विषय है, चार लाख इकसठ हजार किसानों का विषय है, तो अपील की थी, जो जिला स्तरीय राज्य स्तरीय उनका जो अपील है वो खारिज किया गया, लेकिन यहाँ पे दिल्ली में उन्होंने जो अपील किया गया तो ये कंपनी के तरफ से निकाल निकाल दिया गया है.
Yes, thank you. Shri Kaushalendra Kumar ji,
मेरी
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक एक सेकंड, अब कंक्लूड करो, कंक्लूड.
एक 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 मिनट सर, मेरी आपको विनंती है सर कि चार लाख इकसठ हजारों की ये जो अपील है ये अपील मान्य की जाए और कृषि मंत्री जी को बोला जाए कि हिंगोली के किसानों को एक न्याय दिया जाए.
धन्यवाद.
धन्यवाद.